घडलेली घटना निषेधार्थ असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंटार यांनी दिली आहे आंदोलनकर्त्यांवर लाठी हल्ला करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी गोरंटार यांनी केली आहे लाठी हल्ला करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल न केल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील गोरंटाल यांनी दिलाय बघा परभणीमध्ये जे घटना झाली त्याचे निषेधार्थ जनता जनताने जे मोर्चा काढला त्या मोर्चावर पोलिसांनी जे लाठी हल्ला के केला आणि काही लोकांना काही लोकांना त्यांनी अटक केले गुन्हे दाखल केले त्याच्या निषेधार्थ हा रस्ता रोप होता आज अल्टिमेटम होता मला जस्ट माहीत पडला आणि मी इथं भेटायला आलो सन्मान्य ब्रह्मानंद चव्हाण असेल सन्माने संदीप खरात असेल आमचे दिनकर दादा असेल त्या लोकांनी मदतीसाठी मी इथं आलेलो आहे शांततेने आम्ही आता हे आंदोलन थोड्या वेळानंतर समाप्त करणार आहेत आणि एक अल्टिमेटम आहे जर त्या अधिकारी आणि ज्या कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल नाही झाले की कारवाई नाही केली तर एक आंदोलनाचा आणखीन एक भाग पुढं ठरण्याचं ठरलेला आहे यांना मी सांगितलं जर आपण जालना बंद करायचा तुम्ही डिसाईड करत असेल तर आपण काय करू जर जालना बंद करायची असेल हा आणि पोलीस जे कारवाई करतात त्याला थांबला पाहिजे आणि आंबेडकरी जनताने जर डिसाईड केले जालना बंद करायचा जा। तर मी त्यांना सांगितलं की मी तुमच्या सोबत आमचे जेवढे व्यापारी बंधू आहे त्यांना भेटणार आहे त्यांना रिक्वेस्ट करणार आहे की आमच्या जे बंदाचा हक असेल आपण आम्हाला मदत करा त्यासाठी मी विनंती करणार आहे आणि निश्चितही जे आपले आमचे आंदोलनकर जे डिसाईड करणार त्याच्या पाठीशी मी आहे एवढं सांगतो हिंद जय महाराष्ट्र